नमस्कार, मी पुष्पांजली कर्वे. आज मी मी माझ्या डायरीतून, लेखिका आहेत Asavari Kakade, यांच्या या पुस्तकाविषयी आपल्याशी संवाद साधणार आहे. एवढंच नाही तर या पुस्तकामधील जो काही आविष्कार आहे तो मला आवडलेल्या काही आविष्कारांचं किंवा नोंदींचं मी अभिवाचन करणार आहे. तत्पूर्वी या पुस्तकाविषयी, या पुस्तकात 1997 ते 2021 या 25 वर्षातल्या डायरींमधील नोंदी घेतलेल्या आलेल्या आहेत. हा एक आत्मसंवाद आहे. या डायरीतील सलग नोंदींमध्ये त्यांचं अंतरंग चित्र साकारलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. या पुस्तकाविषयी स्वतः लेखिका Asavari Kakade यांनी अतिशय कृतज्ञता भावाने असं म्हटलेलं आहे की सततच्या वैचारिक संघर्षातून माझ्या हाती येत राहिलेलं शहाणपण कुणाला उपयोगी पडलं तर माझ्या वैचारिक संघर्षाचं आणि त्याचं संकलन असलेल्या या पुस्तकाचं सार्थक झालं असं मला वाटेल. गोवा येथील चिंतनशील लेखक श्री विश्राम गुप्ते यांनी या पुस्तकाविषयी अतिशय सुंदर, मार्मिक आणि मर्मग्राही असा अभिप्राय दिलेला आहे. या अभिप्रायात ते म्हणतात की स्वतःला सोलून काढताना वेदना होतात, त्यात सोबत घेऊन त्यातील आत्मीय समाधान सुद्धा मिळते. लिहीन तर तेच जे मनाच्या गर्तेतून येतं असा बाणा काही लेखक आणि लेखिका यांच्या ठाई असतो. Asavari Kakade या त्यापैकीच एक आहेत. त्यांच्या मते हे पुस्तक म्हणजे वाचकांना स्वतःत परतून येण्यासाठी एक मार्गदर्शक नकाशा आहे. स्वतःशी सातत्यानं संवाद करणं जिच्यामुळे शक्य झालं त्या आंतरिक क्षमतेला कृतज्ञतापूर्वक अशा अगदी समर्पण भावानं Asavari Kakade यांनी आपली ही कलाकृती समर्पित केलेली आहे. या पुस्तकाचं मुखपृष्ठ, त्याची एक गोष्ट आहे, ती अशी की या पुस्तकाचं मुखपृष्ठ एक सुंदर आविष्कार आहे. Asavari Kakade यांनी चित्र काढताना ब्रश धुवायला घेतलेल्या कपाला रंग लागून नकळत कपामध्ये एक चित्र साकारलं गेलं आणि त्या चित्राचा त्यांनी काढलेला हा फोटो आहे.
त्यांचा हा आविष्कार पाहून मला काहीसं असं वाटलं की तुम्ही इतके सुंदर व्हा, तुम्ही इतके सुंदर व्हा की जे तुम्ही पाहाल ते तुम्हाला सुंदर दिसेल, जे तुम्ही निर्माण कराल तेही सुंदर असंच साकारेल आणि या सुंदरतेतून तुमच्याही नकळत काही अजून सुंदर निर्माण होईल. हा सुंदर आविष्कार त्यामधूनच निर्माण झालेला आहे. एक म्हणजे मी माझ्या डायरीतून, या डायरीतील नोंदी आणि या पुस्तकाचं असं हे नकळत साकारलेला सुंदर असा आविष्कार. मी माझ्या डायरीतून यातील काही प्रकरणांचं मी अभिवाचन करणार आहे. तुम्ही माझ्यासोबत राहा. भेटूया पुढच्या भेटीत.